इंजिनिअरिंग करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न. या सरकारनं येत्या दहा दिवसामध्ये दूध दर आणि कांदा निर्यात धोरणाविरोधात योग्य दखल घेतली नाही तर अकराव्या दिवशी दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाड्यावर जनावरांसह शिवसैनिक मोर्चा काढतील आणि त्यांना दुग्धाभिषेक घालतील, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उत्तर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनी दिलाय. दूध दरामध्ये सातत्यानं होत असलेली घसरण आणि कांदा निर्यात बंदी धोरण याच्या विरोधात कोल्हार या ठिकाणी नगर मनमाड महामार्गावर शिवसेना ठाकरे गटाचे उत्तर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. उत्तरनगर जिल्ह्यातील बहुसंख्य शिवसैनिक या आंदोलनामध्ये सहभागी झाले.
आपल्याला माहिती आहे की या जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांनी येऊन या ठिकाणी आज जे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे, हे आंदोलन प्रामुख्यानं दुधाच्या भाववाढीसाठी आणि प्रामुख्यानं दुधाच्या संबंधानं जी काही कारखानदारांनी जी भाववाढ पशुखाद्याची केली ती रोखण्यासाठी, भेसळीचे दुधाच्या संबंधानं शासनाने उपाययोजना करण्यासाठी, या सर्व प्रामुख्यानं प्रश्नासाठी हे आंदोलन होतं. त्याचप्रमाणे प्रामुख्यानं निर्यातबंदीच्या धोरणामुळे निर्यात जे कांद्याचे भाव जे घसरलेले आहेत आणि एकरी कांद्याचं उत्पादन आणि एकरी कांद्याचे मिळणारे खर्च आणि मेळ उत्पन्न याचा मेळ काही बसत नाही. आज शेतकरी पूर्णपणे वैतागलेला, तोट्यात, अशा प्रकारची कात्री सापडलेल्या शेतकऱ्याची स्थिती आहे. आणि हे शेत राज्याच्या आणि लक्षात आणून देण्यासाठी खरं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे अत्यंत आंदोलन आता या आंदोलनामधून राज्य सरकारने थोडा बोध घ्यावा आणि शेतकऱ्यांच्या या दोन्ही प्रश्नांचं दुधाच्या संबंधाने आणि कांद्याच्या संबंधाने न्याय द्यावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि जर या ठिकाणी हे जर आंदोलन आम्हाला आता या ठिकाणी आम्ही थांबवलेलं आहे, परंतु भविष्यामध्ये जर शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर शिवसेना स्टाईलनी आंदोलन आम्ही भविष्यात करणार आहोत.
आजची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर दुधाचे पाच रुपये दहा रुपये दर कमी झाले आणि कांद्याची निर्यात बंदी झाली. निर्यात शुल्क त्याच्यावर अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या केंद्र सरकारने लागू केले. निर्यात शुल्क झिरो करून कांद्याची निर्यात चालू करावी आणि दुधाला एक दहा रुपये भाव वाढून द्यावा किंवा दहा रुपये शेतकऱ्याला अनुदान द्यावं या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं. जिल्ह्याचे पालकमंत्री, दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दहा दिवसात येत्या दहा दिवसात हे दूध आणि कांद्याच्या संदर्भात निर्णय घ्यायचा आहे. जर दहा दिवसात दूध आणि कांद्याच्या संदर्भात निर्णय घेतला नाही तर शिवसेनेच्या स्टाईलनी या ठिकाणी विखे पाटलाच्या वाड्यावर गाया आणि कांदे घेऊन जाऊन आंदोलन करणार.
यावेळी तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, नानासाहेब बावके, रामदास गोल्हार, सचिन बडधे, नितीन अवताडे, दिलीप साळगट, मच्छिंद्र धुमाळ, सदाभाऊ कराड आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. या आंदोलनामध्ये उत्तरनगर जिल्ह्यातील शिवसैनिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं सामील झाले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Gir गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय.
देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा.
आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई.
आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची शंभर टक्के खात्री असलेल्या निमाई स्वीट्सला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Nimai sweets, Sangamner.
Bus stand complex, Pravara medical शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली
स्वादिष्ट मिठाई इथं उपलब्ध. संपर्क एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्र्याण्णव बावीस बावीस.
निमाई स्वीट्स, संगमनेर.